प्रतिनिधीमध्ये असं बोलत की ऐंशी समाजकारण वीस टक्के राजकारण केलं जातं मात्र जनतेचे प्रश्न विकास कामाचे जर सुटत असतील तर मोहिती पटलावरती भाजप सोडायची का वेळ आली किंवा का सोडला भाजप पक्ष कसं समाजकारण वीस टक्के राजकारण हे भाषणात म्हणायचं असत काही जणांच खर तर ते ऐंशी टक्के स्वार्थ कसं साधेल आणि वीस टक्के समाजकारण असंच काही जणांचं चित्र असतं भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार ला येताना त्यांनी सांगितलं होतं की आमच्या भागाचा दुष्काळी भागाला पाणी मिळावं म्हणून जो कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प मार्गी लावायचा शब्द भारतीय जनता पार्टीत दिलाय आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये येतोय पण खरोखर खासदार रणजी सुनाईक निंबाळकर देवेंद्रजी फडणवीस आणि मोदीजी यांच्यामुळं हा रखडलेला प्रकल्प मार्गी लागायला लागला कृष्णा मीरा देवघरच्या कॅनॉलच्या कामासाठी तीन हजार नऊशे कोटीची तरतूद झाली योजनेमध्ये त्याचा समावेश केला खासदारांच्या प्रयत्नामुळे आणि नऊशे सदुसष्ट कोटीच्या निविदा निघाल्या तालुक्यातले काही लोकांनी जाऊन पाहिलं की काम सुरू आहे अशा वेळेला तो प्रश्न मार्गी लागत असताना आज एक दोन हजार चोवीस ला मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टी सोडायचं कारण काय त्यांना भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर त्यांना विधान परिषदेचे आमदार केलं त्यांचं बंद पडलेल्या ले कारखान्याची एकशे तेहतीस कोटी रुपयांचं कर्ज दिलं कारखाना सुरू केला म्हणजे त्यांचं राजकारण जिवंत केलं भारतीय जनता पार्टीनं आणि असं असताना कुठलंही कारण नाही त्यांना वैयक्तिक मदत केली भारतीय जनता मग असं असताना तुम्ही भारतीय जनता पार्टी सोडायचं कारण काय काहीच कारण नाही तुम्हाला याच्या आधी तुम्ही ज्या ज्या पक्षात होता त्या त्या पेळी त्या त्या पक्षाशी तुम्ही प्रामाणिक नव्हता भारतीय जनता पार्टीतही तुम्ही असताना तुम्ही भारतीय जनता पार्टी नव्हता आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी भारतीय जनता पार्टी सोडलेली आहे तुम्ही भारतीय जनता आहे राष्ट्रवादी तशाच पद्धतीनं उत्तमराव जानकरे यांनी शोधा वैयक्तिक स्वार्थासाठीच भारतीय जनता पार्टी मी नव्हतो म्हणतात पण मला दहा वर्ष फसवलं तुम्हाला दहा वर्ष भारतीय जनता पार्टीने फसवलं पण तुम्ही दोन हजार सतरा भारतीय जनता पार्टीत आपण सगळ्यांनी प्रवेश केला दोन हजार एकोणीस विधानसभेत भारतीय जनता पार्टी सोडली मग तुम्ही दहा वर्ष भारतीय जनता पार्टी तुम्हाला फसवलं कसं तुम्ही अजयदादा पवारकटाचे कपदाधिकारी आहे म्हणता मग भारतीय जनता पार्टी तुम्हाला फसवलं कसं त्यामुळे हे दोघांनी स्वार्थासाठी जनतेला मूर्ख बनवत आहेत हे हो जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला या निवडणूक त्याचा परिणाम दिसेल